श्री स्वामी समर्थ. पहा, यावर्षी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार या दिवशी खग्रास चंद्रग्रहण आलेले आहे आणि हे चंद्रग्रहण संपूर्ण भारतात दिसत असल्यामुळे आपल्याला काही काळजी घ्यायची आहे, काही नियम पाळायचे आहेत. या दिवशी गर्भवती महिलांनी देखील काही नियम पाळायचे आहेत. आजारी मुलं, आजारी व्यक्ती, वृद्ध व्यक्ती, लहान मुले यांनी कोणते नियम पाळावे, सूतक काल कोणता असणार आहे, वेध कधी लागणार आहे, पुण्यकाळ कोणता असणार आहे आणि गर्भवती महिलांनी कशी काळजी घ्यावी याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, सात सप्टेंबरला सात सप्टेंबरला रविवारी आपल्या भारतामध्ये खग्रास चंद्रग्रहण दिसणार आहे. त्यामुळे या ग्रहणाचा जो वेध आहे हा वेध कधी असणार आहे तर पहा, सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या चंद्रग्रहणाचा सूतक काळ हा नऊ तासांचा असणार आहे. हा सूतक काळ अशुभ काळ मानला जातो. या काळात अनेक कामे आहेत जी करण्यास सक्त मनाई केली जाते किंवा अन्यथा त्याचा नकारात्मक प्रभाव हा आपल्यावर पडू शकतो. बघा, चंद्रग्रहण आपल्या भारतात दिसत असले तरी देखील या ग्रहणाला घाबरून न जाता कुठलेही शंका, कुठलेही प्रश्न मनात न आणता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे ग्रहण, या ग्रहणाचे नियम पाळायचे आहे. कुठलीही मनात शंका कुशंका ठेवू नका किंवा ग्रहणाला घाबरून जाऊ नका. या वर्षीच्या भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ही तारीख खूप खास आहे, कारण या दिवशी वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण देखील असणार आहे. वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण हे सात सप्टेंबर रोजी होणार आहे. हे ग्रहण रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि मध्यरात्री उत्तर रात्री एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. या ग्रहणाचा जो सूतक काळ आहे हा संपूर्ण भारतात पाळावा लागणार आहे आणि तो नऊ तास आधी सुरू होणार आहे. म्हणजेच या ग्रहणाचा सूतक काळ हा दुपारी सात तारखेला बारा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल. त्यामुळे या नऊ तासात ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाच्या सूतक काळात अशी काही कामं आहे की जी आपण करायची नाही, तर कोणती कामं करू नये याविषयीची माहिती पाहू. बघा, या सूतक काळामध्ये देवपूजा करू नये, देवांना स्पर्श करू नये. या ग्रहण काळामध्ये अन्न शिजवले जात नाही, त्याचप्रमाणे जेवण देखील केले जात नाही. त्याचप्रमाणे आपल्याला मलमूत्र विसर्जन करायचं असेल तर बघा, ह्या ज्या आवश्यक गोष्टी आहे या गोष्टी आपण या ग्रहण काळात करू शकतो. त्याचप्रमाणे या ग्रहण काळामध्ये आपण धारदार वस्तूंचा वापर करू नये.
त्याचप्रमाणे पहा, ग्रहण काळात आपल्याला तुळशीच्या पानांना स्पर्श करायचा नाही. ग्रहण चालू होण्याच्या अगोदर तुम्ही तुळशीची पानं ही तोडून ठेवू शकतात, परंतु सूतक काळ सुरू झाल्यानंतर तुळशीला देखील आपल्याला स्पर्श करायचा नाही. ग्रहण काळात धारदार वस्तू अजिबात वापरू नये, जसं की कात्री, चाकू, ब्लेड, सुई यांसारख्या गोष्टी वापरल्या जात नाही, कारण याचा जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि व्यक्तीला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकतात. पहा, आपल्याला जेवढे नियम पाळणे शक्य होतील तेवढे नियम आपण पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे याचं सूतक हे नऊ तास अगोदर सुरू होतं. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हे ग्रहण रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि एक वाजून सव्वीस मिनिटांनी उत्तर रात्री संपणार आहे. हे ग्रहण भारतात दिसणार असल्यामुळे या ग्रहणाचा परिणाम संपूर्ण देशात जाणवणार आहे. ग्रहणाचा जो सूतक काळ आहे हा सूतक काळ नऊ तासांचा असणार आहे. ग्रहणाचा सूतक काळ सात सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि त्यामुळे या नऊ तासात ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाच्या सूतक काळात काही कामं करण्यास सक्त मनाई केली जाते, कारण ह्या काळात जर का आपण काही कामं केली तर त्याचे वाईट परिणाम आपल्यावर होऊ शकतात. आपल्याला सूतक काळामध्ये अन्न खायचं नसतं, पाणी पित नाही, त्याचप्रमाणे देवांना स्पर्श करत नाही, तुळशीची पानं ह्या वेळेमध्ये तोडली जात नाही. त्याचप्रमाणे आपल्याला अन्न शिजवायचं आणि अन्न खाणं हे देखील या वेळेमध्ये टाळायचं असतं. धारदार वस्तू ह्या वेळेमध्ये वापरू नये. त्याचप्रमाणे गर्भवती जर का महिला असतील त्या गर्भवती महिलांनी हे नियम पूर्णपणे पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, गर्भवती महिलांना त्याचप्रमाणे लहान मुले, वृद्ध व्यक्ती असतील, आजारी व्यक्ती असतील त्यांना सूतक काळातील नियम पाळणं शक्य नसतं. मग त्यांनी ज्यावेळेस ग्रहणाचे वेध सुरू होतील त्या वेधामध्ये त्यांना कडकडीत हे नियम पाळायचे आहेत. गर्भवती महिलांनी शक्यतो या वेळेत घराच्या बाहेर पडू नये. सूतक काळ, त्याचप्रमाणे पुण्यकाळ, त्याचप्रमाणे वेधाचा काळ जो आहे या काळात गर्भवती महिलांनी बाहेर पडू नये. चंद्रग्रहण देखील गर्भवती महिलांनी पाहू नये. त्याचप्रमाणे ह्या जो वेधाचा काळ आहे या वेधाच्या काळामध्ये गर्भवती महिलांनी कुठल्याही प्रकारचं अन्न ग्रहण करू नये. तर बघा, जी आजारी व्यक्ती असेल, ज्यांची गोळ्या औषधं चालू असतील त्यांनी त्यांच्या नियमाप्रमाणे त्यांनी त्यांच्या नियमाप्रमाणे तुमची गोळ्या औषधं तुम्ही घ्यायची आहेत. त्याचप्रमाणे जी काही आपली आवश्यक क्रिया आहे म्हणजेच वॉशरूमला जाणं, मलमूत्र विसर्जन ह्या क्रिया देखील आपण करायच्या आहे, कारण ह्या अशा गोष्टी आहेत, ह्या गोष्टी आपण थांबवू शकत नाही. त्याचप्रमाणे एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा एखादी गर्भवती महिला असेल आणि तिला खूप डिहायड्रेशन होत असेल, त्रास होत असेल, पाणी प्यावा लागत असेल तर अशा वेळेस तुम्ही पाणी पिलं तरी चालणार आहे. शरीराला कोणताही त्रास करून घेऊन आपल्याला कोणत्याही प्रकारचे नियम किंवा ग्रहण हे पाळायचे नाही. आपल्या शरीराला आपल्या शरीराला झेपल अशाच पद्धतीने आपण हे नियम पाळायचे आहेत. आता लहान मुलांना नियम एवढे पाळणे पाळणं शक्य नसतं, जेवढे नियम पाळता येईल तेवढे नियम पाळण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे पहा, ह्या ग्रहणाचा जो पुण्यवेळ आहे, हा पुण्यवेळ, या ग्रहणाचा जो पुण्यकाळ आहे हा ग्रहण स्पर्श सुरुवात सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि ग्रहण मोक्ष म्हणजेच समाप्ती सात सप्टेंबर रोजी उत्तर रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. या ग्रहण स्पर्श म्हणजे पुण्यकाळात आपल्याला संपूर्ण नियम पाळायचे आहेत. या वेळेमध्ये आपण जास्तीत जास्त उपासना, मंत्रसाधना, आपल्या गुरूंचे नामस्मरण, इष्टदेवतेंचे मंत्र, स्तोत्र याचं पठण करू शकतात. आपण गुरुचरित्र अवतरणिका, स्वामीचरित्र अवतरणिका, हनुमान चालिसा, गायत्री मंत्र याचं जास्तीत जास्त नामस्मरण करू शकतात. गर्भवती महिलांनी आवर्जून ह्या सेवा करायच्या आहेत. या ग्रहणाचे vedh कधी चालू होत आहे? सात सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपासून हे vedh चालू होणार आहे आणि हे vedh ग्रहणाच्या समाप्तीपर्यंत म्हणजेच सात सप्टेंबरच्या उत्तर रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत हे vedh असणार आहे. या संपूर्ण वेधामध्ये सामान्य व्यक्तीने नियम पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. गर्भवती महिला, लहान मुले, आजारी व्यक्ती, वृद्ध व्यक्ती यांनी कधीपासून vedh पाळायचे आहेत? तर बघा, सात सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ते ग्रहणाच्या समाप्तीपर्यंत सात सप्टेंबर रोजी उत्तर रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत तुम्हाला ह्या ग्रहणाचे vedh हे पाळायचे आहेत आणि गर्भवती महिलांनी कटाक्षाने हे vedh पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला आपल्या प्रत्येक अन्नपदार्थांमध्ये एक एक तुळशीचं पान हे आपल्याला टाकून ठेवायचं आहे. गर्भवती महिला, लहान मुले, आजारी व्यक्ती किंवा वृद्ध व्यक्ती यांनी पाच वाजून पंधरा मिनिटांच्या अगोदर तुम्ही जेवण करून घ्यायचं आहे. तुम्ही पोटभर जेवण करून घेऊ शकतात आणि तुम्हाला यानंतर तुम्हाला ग्रहण संपेपर्यंत काहीही कोणतंही अन्न तुम्हाला ग्रहण करायचं नाहीये. ग्रहणाच्या दिवशी जो पुण्यकाळ आहे तो पुण्यकाळ रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी चालू होईल आणि हा पुण्यकाळ समाप्ती सात सप्टेंबरला म्हणजेच आठ सप्टेंबरच्या पहाटे एक वाजून सत्तावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. या पुण्यकाळामध्ये आपल्याला कोणतेही शुभ कार्य करायचे नसतात. आपण यामध्ये जास्तीत जास्त मंत्र, जप, साधना ह्या गोष्टी करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्या पितरांना स्मरण करू शकतो, पितरांचं स्तोत्राचं पठण करू शकतो. यामध्ये आपण आपल्या कुलदेवीचं, इष्टदेवतेचं, आपल्या गुरूंचं नामस्मरण आपण करू शकतो. जास्तीत जास्त सेवा, मंत्र साधना तुम्ही जर का ह्या काळात केली तर याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. त्याचप्रमाणे आपण ग्रहण चालू झाल्यानंतर, सूतक चालू झाल्यानंतर एकदा आंघोळ करू शकतो आणि ग्रहण संपल्यानंतर देखील आपण पुन्हा एकदा अंघोळ करायची आहे. आता गर्भवती महिलांनी कोणते नियम पाळावे तर बघा, गर्भवती महिलांनी संध्याकाळी सात तारखेला पाच वाजून पंधरा मिनिटांच्या अगोदर जेवण करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला जेवण करायचं, पाणी प्यायचं नाही. तुम्ही औषधं पाणी घेऊ शकता. तुम्हाला गरज पडल्यास तुम्ही फक्त पाणी घ्या. तुम्हाला झोपायचं नाही, या वेळेत तुम्हाला झोपायचं नाही. त्याचप्रमाणे या वेळेत तुम्हाला चंद्रग्रहण बघायचं नाही, तुम्हाला घराच्या बाहेर पडायचं नाही, कोणत्याही धारदार वस्तूंनी तुम्हाला काहीही कापायचं नाही. या गोष्टींचं पालन तुम्ही अवश्य करायचं आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.